तुका जर मालवणी भाषा बोलूक येत नाही तर तू मालवणी भाषा का बोलतस? आमच्या मालवणी भाषेची तू वाट लाव नको. तर मित्र हो, म्हणजे जवळजवळ यूट्यूबवरती व्हिडिओज बनवून आहेत ना, सोशल मीडियावरती जेव्हापासून मी व्हिडिओज अपलोड करूक लागले, 4 ते 5 वर्ष झाली माका मी यूट्यूबवरती ब्लॉग्स बनवत आहे. तर सुरुवातीपासून आहेत ना, म्हणजे जर एका म्हणजे खयच्या पण जर माझ्या व्हिडिओज खाली 100 कमेंट्स असतील ना, तर त्याच्यापैकी 4 ते 5 कमेंट्स आहेत ना असे असायचे की तू आमच्या मालवणी भाषेची वाट लावू नको वगैरे. मी ज्यावेळी ठरवलं की आपण सोशल मीडियावरती म्हणजे यूट्यूबवरती व्हिडिओज अपलोड करायचे, फेसबुकवरती व्हिडिओ टाकायचे वगैरे, तर त्यावेळी मी असं ठरवलं होतं की तिकडे सगळीच चांगली लोकं म्हणजे सगळ्यांचे विचार सारखे असतील असं नाहीच, म्हणजे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे भिन्न भिन्न नक्की असणार. तर त्यामुळे जर चांगले कमेंट्स असतील तर वाईट कमेंट पण असणारच. पण तेव्हापासून आहेत ना आत्तापर्यंत अशा प्रकारची कमेंट्स आहेत ना हे रेग्युलर येतच असतात की आमच्या मालवणी भाषेची वाट लावू नको. मुळात म्हणजे आता मालवणी भाषा आणि भंडारी भाषा, म्हणजे मालवणी भाषा तर तुमका माहिती आहे, पण भंडारी भाषा म्हणजे नेमका काय, तर याच्याबद्दल पण मी तुमका सांगणार आहे. तुमका असं वाटत असत की भंडारी ह्यो समाज आहे, भंडारी जात आहे, तर भंडारी ही भाषा नाही आहे असं खूप लोकांका वाटतं. पण भंडारी भाषा म्हणजे नेमकी काय, तर याबद्दल पण मी तुमका सांगणार आहे. तर मित्र हो, आजच्या ह्या व्हिडिओबद्दल आपण ह्याच भाषेबद्दलच चर्चा करणार आहोत. तर आता नॉर्मली तुम्ही बघू गेला ना मित्र, भाषा म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगते, विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी जो माध्यम वापरलं जातं त्याका भाषा बोलतात. तर भाषे वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या भाषा असतात, म्हणजे आता पक्षी, प्राणी यांची भाषा वेगळी असतात, माणसांची भाषा वेगळी असतात. तसाच तुम्ही बघू गेलं तर मुकबधीर मुलांची भाषा वेगळी असते, ती सांकेतिक भाषा वगैरे असतात. तर थोडक्यात विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी भाषा वापरली जाते. तर तुम्ही बघू गेला ना तर भारत देशामध्ये आपल्या नाही बोलला तर 15 ते 20 मैलांवरती, म्हणजे एक मैल म्हणजे 1600 मीटरपेक्षा थोडंसं जास्त असं काहीतरी आहे. तर 15 ते 20 मैलांवरती आहेत ना ही भाषा चेंज होत जाता. भाषा अगदीच चेंज नाही ना झाली तर त्याची लय बदलतात, त्याच्यातले काही शब्द आहेत ना तर ते बदलत जातात 15 ते 20 मैलांवरती. तर जसं की आता तुम्ही आमच्या गावातच बघशाल ना, तर आमच्या गावातच जवळजवळ दोन तीन भाषा तरी, म्हणजे 2 ते 3 भाषा तरी बोलले जातात. म्हणजे भाषा तीच असता पण भाषा मराठीत पण वेगवेगळी, म्हणजे आता आम्ही जी भाषा बोलतो तशी वेगळी, अजून काही 2-3 म्हणजे जे समाज आहेत तर त्यांच्या प्रत्येकाची आहेत ना भाषा वेगळी, थोडीशी टोनिंग वेगळी होता, शब्दांमध्ये काही फरक पडतात. पण मित्र ही जी कमेंट येताना दरवेळी की मालवणी भाषा तुका बोलूक येत नाही तर कशा मालवणी भाषेची वाट लावतात, तर आमच्या मालवणी भाषेची वाट लावू नको, ह्या मागा काहीतरी आहेत ना खूप दुःख वाटतं ह्या गोष्टीचा. म्हणजे असा बोलला तर ठीक आहे की बाबा मालवणी भाषा तुका बोलूक येत नाही, तू मालवणी भाषेची कशा वाट लावतस, पण आमच्या मालवणी भाषेची वाट लावतस बोलतात ना तर तेव्हा माका काहीतरी वाईट वाटतं. कारण आमच्या म्हणजे आमचा मालवण नाही काय, आमचं सिंधुदुर्ग नाही काय, सिंधुदुर्ग आमचं, मालवण आमचं, सावंतवाडी, वेंगुर्ला, कुडाळ आमचंच आहे सर्व भाग, दोडामार्गापासून अगदी ह्या साईडला देवगडपर्यंत. तर आम्ही तो सर्व प्रदेश आहेत ना आमचंच आहे, मालवणी भाषा पण आमची आहे. तर पण त्यावेळी आता मी ह्या सर्वच आपले जे मालवणचे प्रेमी वगैरे असतात ना, किंवा सर्वच मालवणमधले म्हणजे सिंधुदुर्गातले लोक आहेत, तर त्यांका मी ह्या बोलत नाहीत, किंवा मालवणी भाषा प्रेमी आहेत तर त्यांका मी ह्या बोलत नाही. मी ह्या पर्टिक्युलर काय बोलतो, जे 100 पैकी आहेत ना 4 ते 5 कमेंट्स असे असतात, तर त्याच्यामध्ये ते असे मालवणी भाषेवरनं आमका काय ना काय बोलत असतात. तर मी त्यांच्यासाठी, त्यांच्या माहितीसाठी ही व्हिडिओ बनवतोय. तर मित्र आता तुम्ही जर सिंधुदुर्गमध्ये बघितलं ना तर सिंधुदुर्गमध्ये जी भाषा बोलली जाते ना ते का मालवणी भाषा, त्या भाषेत मालवणी भाषा बोलतात, बरोबर. पण देवगडमध्ये जी भाषा बोलली जाते आणि प्रॉपर मालवणमध्ये, मालवण तालुक्यात जी भाषा बोलली जाते ना तर त्याच्यात काहीतरी आहेत ना फरक जाणवता. त्याचप्रमाणे मालवणमध्ये जी भाषा बोलली जातात, तसंच कुडाळ साईडला जी सावंतवाडी साईडला जी भाषा बोलतात ना तर त्याच्यात पण फरक आहेत. इवन गोवा साईडला जो सिंधुदुर्गचा भाग आहे तर त्या साईडला पण आहेत ना ते शब्दांमध्ये पण थोडेसे फरक जाणवतात, तो ॲक्सेंट एक वेगळं असता, तर ते आपल्या जाणवतं म्हणजे माहिती आहे, पण तरी ती भाषा मालवणी भाषा बोलली जातात. तो ॲक्सेंट आहेत ना थोडंसं म्हणजे मालवणमधलो सिंधुदुर्गमधलो वेगळं आहे, पण तेका पूर्णतः मालवणी भाषा बोलली जातात. तसंच रत्नागिरीमध्ये आता तुम्ही बघू गेला ना मित्र हो, म्हणजे देवगडपासनं पुढच्या साईडला तर ती मालवणी भाषा, पण देवगडच्या ह्या साईडला म्हणजे अगोदर राजापूर सुरू होता, बरोबर, ह्या साईडला राजापूर आहे. मग राजापूरपासनं जी समुद्र किनारपट्टी वगैरे आहे, आता राजापूरपासनं सांगतोय तुमका मी, जैतापूर म्हणजे राजापूर तालुक्यातली काही गाव सांगतोय, जैतापूर, तर त्या ठिकाणी माडबन आहे, इकडे आला नाटे, आंबोळगड, तसंच वेते, कशेळी, तिवरे, नंतर मग गावखडी. तर ह्या भागात पण आहेत ना ही थोडीशी आहेत ना म्हणजे मालवणमध्ये माका तुका बोलतात ना, तर आमच्या इकडे पण ह्या भागात मालवणीत नाही म्हणताय, ह्या भागात आम्ही माका तुका बोलतो, बरोबर. पण आमच्या पुढचे गाव आहेत ना तर त्या ठिकाणी माका तुका ऐवजी मास तूच बोलला जाता किंवा अजून काही त्या ठिकाणी वेगळे शब्द वापरले जातात. याची गंमत सांगतोय तुमका भंडारी भाषा कशी. तर ह्या भागात आहेत ना, ह्या आम्ही जी भाषा बोलतो ना तर रत्नागिरी तालुक्यात, बरोबर, जे भंडारी समाजाचे लोक आहेत तर ते अशा प्रकारची भाषा बोलतात जास्त करून, म्हणून ह्या भाषेक रत्नागिरी तालुक्यात भंडारी समाजाची म्हणजे भंडारी भाषा बोलली जाता असं आहे. फक्त रत्नागिरी तालुक्यात, बाकीच्या ठिकाणी काही लोकांका तर माहिती नसतात, पण रत्नागिरी आणि राजापूर तालुक्यात आहेत ना इकडे ह्या भाषेक भंडारी भाषा बोलली जातात. जी मी भाषा बोलतोय ती ही भाषा आहेत ना खंयतरी मालवण आणि ह्या भंडारी भाषेत आहेत ना खंयतरी थोडंसं साम्य आहे. त्यामुळे लोकांका काय वाटतं की मी जी भाषा बोलूक जाते ना तर ती मालवणी भाषा आहे आणि काहीतरी ह्याच्यामध्ये आहेत ना काही काही शब्द आहेत ते, जसं आम्ही केलाव बिलाव असे असे शब्द बोलतो ना, आम्ही आलाव केलाव गेलाव, तर हे काहीतरी मालवणमध्ये काहीतरी बोलले जात, मालवणी भाषेत कदाचित बोलले जात नसावेत. म्हणून मग काही लोकांका असं वाटतं की मी मालवणी भाषा बोलण्याचा प्रयत्न करताय आणि माका मालवणी भाषा बोलूक येत नाही. पण असं नाही, मी जी भाषा बोलतोय ना, आता जी भाषा बोलतोय तर मी माझ्या भाषेत एकदम कम्फर्टेबल बोलताय. आणि पण जर मी मालवणी भाषेत बोलूक गेले ना तर माका ती भाषा बोलूक नाही येणार आणि मी तुमका व्हिडिओमध्ये पण तेवढं कम्फर्टेबल वाटणार नाही. तर अशी गंमत आहे. फक्त माका ह्या तर भरपूर दिवस माका ही गोष्ट तुमच्याबरोबर सांगायची होती, पण म्हटलं मी इग्नोर केलं. चला काय आता काही काही लोक म्हणजे असं अतिशिक्षण आणि भिकेचं लक्षण असताना तशा प्रकारची काही लोकं असतात, तर त्यांच्याकडे आपण इग्नोर करायचा. कारण जे लोक कमेंट करतात ना तर ती उच्च शिक्षित लोकं असतात, त्यांना व्यवस्थित माहिती असतं, पण ती त्या त्या प्रदेशातनं कदाचित बाहेर पडलेली नसावीत, त्यांना फक्त तेवढ्या एका भाषेबद्दल थोडी थोडक्यात माहिती असावीत. आपण जर कोकण फिरूक गेलाव ना तर तुमका अगदी सिंधुदुर्गात पण मालवणी ते आता तुमका सांगितलं वेगवेगळे म्हणजे त्याच्यात म्हणजे वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळे शब्द पण वापरले जातात. तसंच रत्नागिरीमध्ये पण आहेत ना, आता आम्ही रत्नागिरीमध्ये प्रमाण भाषा पण बोलली जातात आणि तसंच अजून सुद्धा वेगवेगळ्या भाषा म्हणजे भाषा मराठीत पण वेगवेगळ्या त्यांचं ॲक्सेंट वेगळे असतं, काही शब्द वेगळे असतात. त्याचप्रमाणे संगमेश्वर, चिपळूण तर त्या साईडला भाषा वेगळी आहे, गुहागरला वेगळी आहे, खेड, परत दापोली, आता दापोली साईडची त्या ठिकाणी तो भंडारी समाजाची भाषा कशी बोलतात वगैरे त्या माका एक्झॅक्टली माहिती नाही आहे, पण ह्या साईडला आम्ही जी भाषा बोलतो ती का भंडारी भाषा बोलतात, बरोबर. त्याचप्रमाणे आता भाषा तुम्ही बघू गेलाव ना मित्र हो, मराठी भाषा म्हणजे आता आम्ही रत्नागिरीत जी भाषा बोलतो ना तर ही पण प्रॉपर शुद्ध मराठी भाषा तुम्ही बोलू शकता, बरोबर. कारण आपली मराठी भाषा ही मराठी भाषेक अभिजात भाषेचो दर्जा मिळालेलो आहे. पण ह्याच्यात असा खयत नाही आहे की मालवणी भाषा ही शुद्ध भाषा नाही आहे किंवा काय, म्हणजे मराठी भाषा जी प्रमाण भाषा आहे ना तीच फक्त शुद्ध मराठी आहे असा नाही आहे. त्याच्यामध्ये आहेत ना मराठीमध्ये जे जे सर्व आहेत ना अहिराणीपासून खानदेशी भाषा बोलतात वगैरे आहेत ना, तर ते पण जे मराठी भाषा आहेत ना यामध्ये, तर ते सर्व शुद्ध मराठी आहेत. ह्याच्यामध्ये असा कळत नाही की फक्त बाबा प्रमाण भाषा हीच फक्त शुद्ध भाषा असा नाही आहे. जे सर्व आपण भाषा बोलतो ना ते शुद्ध भाषा आहेत. आम्ही जी भाषा बोलतो ना ती पण शुद्ध मराठीच तुम्ही बोलू शकता. ओके, प्रमाण भाषा वेगळी आणि शुद्ध भाषा वेगळी. हां, आता मी जे बोलतो आहे तुमच्याबरोबर ही आपण प्रमाण भाषा बोलू शकतो. तर अशा प्रकारे तो एक भाषेची मजा आहे वेगवेगळी, खरं तर ती आपण घेतली पाहिजे, ती आपण घेऊ पाहिजे भाषेची मजा. आणि तसंच फक्त माका <laughs> एकच दुःख एवढा वाटता की ज्यावेळी ते म्हणजे मालवणी भाषा प्रेमी असतात. मी मालवणी लोक किंवा सिंधुदुर्ग लोक मी यांच्याबद्दल बोलत नाही. मालवणी भाषा प्रेमी जे असतात ना, जे कमेंट करतात त्यांच्याबद्दल बोलते. कृपया गैरसमज वगैरे करून घेऊ नका. फक्त माका आहेत ना एक याबद्दल स्पष्टीकरण द्यायचं होतं, कारण रेग्युलर कमेंट येत असतात. आता परवाच काही दिवसांपूर्वी आहेत ना आर्या शेट्टी आपल्या रत्नागिरीतले एक क्रिएटर आहे, तर तिच्या व्हिडिओ खाली पण आहेत ना अशा प्रकारचे कमेंट्स होते वेगवेगळे, म्हणून आहेत ना तर आर्यन पण अशी त्याबद्दल एक इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवलेली होती. तर आता माका पण आहेत ना 2-3 दिवसांपूर्वी सेम तशी म्हणजे एक ही आली, कमेंट आली. मी म्हटलं चला ठीक आहे आपण त्याच्यावरती बनवूया. म्हणजे इवन मी तुमका मित्र हो आता सांग काही म्हणजे त्यावेळी आहेत ना मी स्क्रीनशॉट पण मारलं होतं, तुमका सगळेच कमेंट दाखवू नको, काय दाखवत नाही, काय काय आहेत ना कमेंट्स आहेत ना ते असे म्हणजे मनाक लागतात असे असतात, पण मी तुमका वाचून दाखवतो. आणि हे आहेत ना कमेंट्स मित्र हो नावासहित आहेत. मी त्यांची काय काय लोकांची आहेत ना फेसबुकवरती जाऊन प्रोफाईल पण बघितलेली आहे, तर आणि असे उच्च शिक्षित वगैरे ते लोक वाटतात. मी बघ एक सांगते तुमका कमेंट, तर समीर म्हणून आहे एक, त्याचा पुढचं नाव नाही सांगत. माय ज बाल्या करताव जाताव हाय ही आमची मालवणी नाही, येत नाही तर बोलू नको, आणि बोलायचीच असेल तर नीट अभ्यास कर आणि मगच हे असे व्हिडिओ प्रसिद्ध कर. तर हे एक सांगितलं आहे. परत एक मालवणी प्रॉपर नाही येत तुला, हे रेग्युलर आहे, ह्याच्याबद्दल काय नाही. त्यामुळे तुमका दाखवतोय मी अजून एकच, कोणती भाषा बोल रे भाव, येत नसेल तर उगाच मालवणी बोलण्याचा खुळा प्रयत्न करू नको, तो हे यायला हवा जो सबके बस की बात नाही आहे. तर मी काय बोलतोय आता, एक तुम्ही बोलता ना की खुळो म्हणजे ते लोक बोलतात ना की काही लोक बोलतात की कशा प्रयत्न करतोस म्हणून, तर ह्याच्याबद्दल पण आहेत तर तुमका काहीतरी आहेत ना गर्व वाटलं पाहिजे की कोणाक तरी एखाद्या मुलाक किंवा एखाद्या माणसाक मालवणी भाषा येत नाही पण तो प्रयत्न करताय मालवणी भाषा बोलण्याची, यामुळे आपल्याच भाषेचा प्रचार प्रसार होणार आहे, लोकांपर्यंत अजून आपली भाषा पोहोचणार आहे, अजून जास्तीत जास्त लोकांका आपली भाषा समजणार आहे. तर ह्या सुद्धा आहेत ना म्हणजे त्या लोकांका समजूक पाहिजे की कोणाक काय प्रॉपर एवढा असा नसणार की बाबा प्रत्येक जण म्हणजे प्रॉपर एखाद्या मुलग्यान बाहेरच्या लोकांनी कोणी मालवणी बोलण्याचा प्रयत्न केला नाही तर त्यांका प्रॉपर मालवणी भाषा बोलूक येत असा नाहीच आहे. तर तो प्रयत्न करतायत तर ती चांगली गोष्ट आहेत ना, आपण त्यांका सपोर्ट केलं पाहिजे. म्हणजे असं सांगितलं तर ठीक आहे बाबा हो तुझा शब्द चुकला, मालवणमध्ये आहेत ना ह्या भाषेत असा ह्या शब्दात असं असं बोलतात, त्यामुळे तू पुढच्या वेळी हो असं शब्द बोल, चांगले आहेत ना, म्हणजे कोणतरी प्रोत्साहन देत ते बरं वाटतं. पण असा बोललो म्हणजे तू भाषा बोलू नको, तुका येत नाही, तर ह्या काहीतरी आहेत ना वाईट वाटतं. तर असा जर कोणाच्या मनात जर काय असतात ना अशाबद्दल तर कृपया असं करू नका, त्याका ना प्रोत्साहन द्यावा मालवणी भाषा अजून काहीतरी चांगली बोलण्यासाठी वगैरे. पण आता मी जी भाषा बोलतोय ती भंडारी भाषा आहे, मी आमची भाषा बोलतोय, म्हणजे आमच्या इकडे का भंडारी भाषा बोलतात. पण आमच्या आजूबाजूच्या सर्व रत्नागिरीमध्ये ही भंडारी भाषा बोलली जातात. आमच्या अजून रत्नागिरीमध्ये आहेत ना भंडारी समाजाचे काही क्रिएटर्स आहेत, तर त्यांच्या ते जे आपल्या भंडारी भाषेत व्हिडिओ बनवतात ना, तर त्यांच्याकडनं पण असे म्हणजे माका जे जे कोण कोण भेटतात तर ते पण बोलतात की अरे दादा आमका आहेत ना असे असे बोलतात वगैरे. मी म्हटलं इग्नोर करा रे, काय म्हणजे किती आपण त्या त्या गोष्टीकडे लक्ष देणार. तर अशा म्हणून मग म्हटलं आता माका परवा 2-3 दिवसांपूर्वी येत नाही ही अशी कमेंट आली, तर म्हटलं याच्यावरती आपण प्रॉपर व्हिडिओ बनवूया. इवन मित्र हो, एक मालवणमधलोच क्रिएटर आहे, प्रॉपर मालवणमधलो क्रिएटर आहे, मिस्टर स्टॉम म्हणून, ओके, बंटी कांबळी वगैरे, तर ह्यांच्याबरोबर तो व्हिडिओ बनवतात. तर म्हणजे आपल्याला माहिती आहे ना, आपण जेव्हा व्हिडिओ बघतो ना एखादी, तर त्यावेळी व्हिडिओच्या खाली आहेत ना कमेंट्स असतात, तर कमेंट्स वाचायची आहेत ना सुद्धा आपल्याला सवय असतात. तर त्यांना ना एक खूप सुंदर असा व्हिडिओ बनवला नव्हतो, मालवणी भाषेमध्ये होतो. तर मी आहेत ना पटकन असे ते कमेंट्स ओपन केलं आहे, तर त्याच्या कमेंट्समध्ये पण होते की भावा तुका मालवणी भाषा बोलूक येत नाही. तर मग मी म्हटलं की यार ह्यो तर मिस्टर स्टॉम तर मालवणचो आहे, मग ह्याची काय एवढा काय भाषेत चुकला. तर त्यावेळी पण माका म्हणजे समजला की चला म्हणजे फक्त असं नाही की बाहेरच्या प्रदेशातल्याच लोकांका हे जे मालवणी प्रेमी आहेत ते अशा प्रकारचे बोलतात, पण मालवणमधल्या क्रिएटरला पण त्यांनी अशा प्रकारचा म्हणजे असं बोललेलं आहे की तुका मालवणी जमत नाही. मग जमता कोणाक, तर त्या प्रॉपर मालवणमधल्या क्रिएटर्सला जर तुम्ही असं बोलत असाल तर मग त्या बरोबर वाटत नाही. फक्त माका एवढाच सांगायचं होता एक एवढं की मालवणी भाषा आणि भंडारी भाषा ही प्रॉपर पूर्ण वेगळी आहे. मी जी भाषा बोलते ना ती भंडारी भाषा. भंडारी भाषा आता तुम्ही बोलसाल, परत एकदा स्पष्टीकरण देते, भंडारी जो समाज आहे आणि मी पण भंडारी समाजाचाच मुलगा आहे. तर रत्नागिरी तालुक्या म्हणजे रत्नागिरी गुहागर पट्ट्यात वगैरे ह्या साईडला आमच्या रत्नागिरीमध्ये आहेत ना, तर अशा प्रकारे एका भंडारी भाषा बोलली जाते आणि मी ती भाषा बोलतोय. तर मित्र कृपया गैरसमज वगैरे नसावं, मी जस्ट एक फक्त स्पष्टीकरण देण्यासाठी, कारण रेग्युलर ह्या टॉपिकवरती आहेत ना कमेंट्स येत असतात, तर म्हणून म्हटलं की चला ह्याच्यावरती आहेत ना एक आपण प्रॉपर व्हिडिओज बनवू. मित्र हो, राग नसावा, रुसवा नसावा. आणि आजचा व्हिडिओ कसं वाटलं माका कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.